नमस्कार मंडळी, सगळ्यांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. आणि आजचं आपलं डेस्टिनेशन आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराकडे, जे भारतामध्ये म्हणजे महाराष्ट्रातील आपल्याला पहिल्यांदा बघायला भेटत आहे छत्रपती महाराजांचं, आपल्या महाराजांचं, रयतेच्या राजाचं मंदिर जे आहे भिवंडी येथे. आपण तिथे आता चालले आहेत, बघायला भेटणार आहे सगळ्यांना. आम्ही मस्त शूट करतो आणि व्हिडिओ रेडी करतो. तुम्ही पण मस्तपैकी हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला कसं वाटलं हा मंदिर. सो भेटूया आपण डायरेक्ट भिवंडीमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मंडळी, कसं आहात? आता वाजल्या सकाळचे आठ. आम्ही खूप दिवसानंतर राईडला एक छोटीशी राईड करण्यासाठी निघालेलो आहे. आज आपण जात आहे जेथे भिवंडी येते मराठीवाडा, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक भलं मोठं मंदिर उभारलेलं आहे. तर ते पाहण्यासाठी, ते एक्सप्लोर करण्यासाठी आपण चाललेलो आहे आज. आता पहिला कुठे नाश्ता वगैरे मिळतो का बघूया, कारण की ह्या रोडला मला असं काय वाटत नाही कुठे नाश्ता वगैरे काय मिळेल. तर आपल्याला तसंच राहावं लागेल जोपर्यंत आपण परत येत नाही तोपर्यंत, कारण की ह्या रोडला दुकानं खूप कमी आहेत. तर मी आणि श्रावणी खूप दिवसानंतर आम्ही एकत्र बाईकवर निघालेलो आहे, कारण की लास्ट राईड मी उज्जैनची केली होती, ती मी एकट्यानेच केली होती. ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत, तुम्ही लवकर लवकर बघा आणि कमेंट करा. खूप छान व्हिडिओ झालेले आहेत. तर आज हे जे मंदिर उभारलेलं आहे, शक्तिपीठ बोलतात त्याला, तर ते पाहण्यासाठी आम्ही आज चाललेलो आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहे, कारण की खूप सारे व्हिडिओ ब पाहिले मी, खूप छान प्रकारे बनवलेलं आहे आणि किल्ल्याचं स्वरूप देण्याचा त्याला प्रयत्न केलेला आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहे आठ आणि सूर्यनारायण हळूहळू वर येतो आहे, कारण की थोडंसं फॉगी झालेलं आहे, ऊन पण थोडंसं फॉगी फॉगी वाटतं आहे, त्याच्यामुळे चला आता बघू काय. आता फायनली आपण इथे पोचलेलो आहे.
हा, हे बघा तुम्हाला समोर दिसतंय शक्तिपीठ. जवळजवळ अंतर होतं आपलं एक तासाचं अंतर होतं. आपण शॉर्टमध्ये आपण ते कवर केलेलं आहे, दाखवलेलं आहे तुम्हाला. चला आता भेटूया आपण आतमध्ये जाऊन, कसं आहे काय बघूया. चला कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा.
फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. मला असं मागे दिसेल बघा. पहिल्यांदा आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर स्थापन झालेलं आहे भिवंडी येथे. तुम्हाला दिसेल, एकदम सरप्रायझिंग आहे, तुम्ही खूप छान आहे. हे बघा माझ्या मागे. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आता तिकीट आहे की नाही काय माहिती नाही आहे. चला आता इथे चप्पल काढूया आपण. चप्पल काढायची आहे, चप्पल काढून आपल्याला आत जायचं आहे. पहिले तुम्हाला बाहेरून दाखवतो मी. पहिलं या इकडे मावळे, घोडे सगळ्यांचंच इथे स्मारक केलेलं आहे. म्हणजे ह्या स्मा ह्याला जे जे महाराजांचं जे यांनी शक्तिपीठ जो वसवलेलं आहे, हे बघा, हे जे शक्तिपीठ जे वसवलेलं आहे ना, ते त्याला एका किल्ल्याचा रूप द्यायचा प्रयत्न केला आहे त्यांनी आणि खूप छान आहे. आता आपण आतमध्ये चाललोय. हे बघा, हा मोठा दरवाजा आहे आणि कुठे वर लिहिलेलं आहे शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा महाराष्ट्र, ठाणे, महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ. ते पण आहे. चला आता आपण आत जाऊया.
भाऊ, तुमचा तिथं नंबर आणि तुमचं नाव द्या का?
हा हा हो हो.
तुम्ही व्हिडिओ करता ना?
आपल्याला तिथे नाव आणि नंबर द्यायचा आहे. ठीक आहे, तर आपण आता तिकडे नाव नंबर देऊन नंबर देऊन येशील तेव्हा तिकडे त्यांच्याकडे जा.
त्यांचा पण नाव नंबर घ्या.
हातला फिरमायचंच आहे यांना. बघा तुम्हाला दाखवतो, किल्ल्याचा रूप द्यायचा प्रयत्न केलाय लोकांनी, मस्त छान म्हणजे दिसेल बघा तुम्हाला. इथून वर जायचं आहे आणि हा जो दरवाजा आहे तिथून आपण आतमध्ये आलोय. भला मोठा लाकडा सागवान सागवान लाकडाचा दरवाजा आहे. ठीक आहे, या आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या बाजूला एक तोफ ठेवलेली आहे, मगाशी आपण दाखवली तुम्हाला, आणि या बाजूला एक तोफ आहे. आणि खूप छान इथे ग्रीनरी आहे, म्हणजे त्यांनी खूप छान सजवलेलं आहे व्यवस्थित पद्धतीने. हे बघा, मुलांची सहल पण आलेली आहे छोटीशी. चल आता आपण पहिले शूट करूया, मग आत जाऊया. पहिले आतच जाऊया आपण. चला, पायऱ्या आहेत. दिलं नाव नंबर.
हम्म. बघितलं आपण मंदिर. चल जा ना, पड ना. मंदिर बघितलंय आपण. मस्त कार्पेट टाकले चारी बाजूला. आता श्रावणी गेली आतमध्ये पाया पडायला. ठीक आहे. आता जे शिवाजी महाराजांनी जे त्यांच्या वेगवेगळे जे कार्य आहेत, म्हणजे जे त्यांनी जे जे कार्य केलंय त्याचे स्मारक फोटोमार्फत दाख स्टोरी मतलब गोष्ट फोटोच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केला चारी बाजूला. आता आपण ते बघूया. आता आपण मंदिराचं दर्शन करून खाली उतरलो. हे बघा तुम्हाला अशा तीन बाजूला तीन पायऱ्या आहेत. फ्रंट साईडला एक, डाव्या बाजूला आणि एक उजव्या बाजूला. ठीक आहे. श्रावणी गेली आतमध्ये आणि त्याच्या दोन्ही बाजूला एक दीपस्तंभ आहे. हा बघा दीपस्तंभ दिसतोय. हा एक दीपस्तंभ आहे आणि पूर्ण ग्रीनरी आहे, पूर्ण ग्रीनरी. हे जे दिसतंय तुम्हाला हे हे सगळं चारी बाजूला आहे, फोटोज आहेत. तर ते आपल्याला आपण एक्सप्लोअर करूया. तर बघूया काय आहे तिकडे. श्रावणीला परत बोलवलं त्यांनी. एक मिनिट आलो थांबा, मला पण बोलवतो, बघूया काय. एक मिनिट थांबा, होल्ड करा.
चला, आपल्याला म्हणजे किती काय बोलतात त्याला, आपलं भाग्य, मंदिरात कोण नव्हतं आणि हा तुझं पण
आम्ही तुळजाभवानी मातेला हार घालायला भेटला आणि जिजाऊ मातेला, म्हणजे ते अनएक्सपेक्टेड होतं, ठरवून नाही आलेलो आहे आम्ही. ते भटजींना असं वाटलं मी सुहागन आहे, म्हणजे सवाष्णीच्या हाताने व्हावी पूजा म्हणून.
ओके
आणि कालच माझे अकरा शुक्रवार संपले आणि हा योग आलाय माझ्याकडे. खूप छान.
व्हेरी. चला आता ते तुम्हाला सांगितलं होतं ते आजूबाजूला काय आहे ते एक्सप्लोर करूया आपण.
येस, हे इथून घेऊया भारत मातेचं.
तिथून सुरुवात करूया का?
भारत मातेने महाराजांना
हे बघा, आता इकडे आहे भवानी तलवार, बरोबर आहे. जेव्हा तलवार देता महाराजांना, तलवार देताना भवानी तलवार, म्हणजे तेव्हा देवीने महाराजांना तलवार दिली होती ते आहे. त्याच्या पुढे हे इकडे हे राज्य व्हावे श्रींची इच्छा, तर स्मारक आहे. रिफ्लेक्शन येते का? शिवसंस्कार म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांच्या ह्याने त्यांनी हे केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जे आपण शिवनेरीवर पाहिलं ते
महाराज.
रिफ्लेक्शन. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ महासाहेबांचा प्रतिमा आहे इकडे. दिसेल की नाही माहीत नाही, कारण की काचेमध्ये रिफ्लेक्शन येत आहे. हे आपले शहाजी महाराज आहेत, छत्रपती शहाजी महाराजे भोसले, आपले महाराजांचे वडील. अच्छा, साईडच्या अँगलने घेऊन येणार नाही. हे संत तुकाराम आणि विठ्ठल महाराजांची प्रतिमा आहे, इथे तुम्हाला दिसेल. ठीक आहे, हा पूर्ण आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. असं एकदम असं पूर्ण राऊंड फिरून इथून परत यायचं आहे आपल्याला आणि नंतर पहिल्या माळ्यावर जायचं आहे. चला, सुपर ना, खूप छान काम केलेलं आहे इकडे. इथे स्वराज्य जिजाबाऊ जिजामाता यांचं जे सोनं दान केलं होतं त्यांच्या वजनाचं ते दाखवलेलं आहे. परत इथे तानाजी मालुसरे पन्हाळगडावर आपल्या ता कोंढाण्यावर चढले होते ते दाखवलेलं आहे. परत या इथे अजून प्रतापराव गुजर रिफ्लेक्शन आहे. हे सगळ्या खूप साऱ्या छान छान प्रतिमा आहे. वरची डिझाईन बघा.
कधी कधी काय होतं माहिती आहे, मी शूट करतो आणि कॅमेरा ऑनच नाही करत, मग ते मला परत करावं लागतं. कळलं? मगाशी पण असंच झालं. चला आता मंदिराच्या मागून, मंदिर जे आहे ते मागून कसं दिसते मी ते तुम्हाला दाखवतो. हा मागचा भाग आहे मंदिराचा, इथे पण पायऱ्या आहेत. म्हणजे हा हा मागचा भाग दिसतो आणि छान म्हणजे असं पूर्ण स्क्वेअर मध्ये आहे चारी बाजूला. आणि इथे ठेवलेले आहेत तलवारी आहेत, धनुष्यबाण आहे, काचेमध्ये ठेवले म्हणून ते रिफ्लेक्शन दिसतंय. बघा चिलखत आहे तिकडे, हे चिलखत आहे, हे बघा चिलखत, हे बघा दिसतंय. हा या भाला, कुऱ्हाड आणि भाले. शिवरायांचे अष्टप्रधान मंडळ, हे बघा शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ. काचेमुळे ऍक्च्युली सगळं रिफ्लेक्शन येते. यापुढे हिरोजी इंदुलकर, काचेमुळे रिफ्लेक्शन आहे रे, है ना. चला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी दिले दाखवले छान छान, पण काचेमुळे रिफ्लेक्शन आपल्या कॅमेऱ्यामध्ये काय दिसणार नाही ऍक्च्युली. चला आता वर जाऊया आपण, आता आपण वर जाऊया.
महाराजांच्या आयुष्यामधला एक एक प्रसंग त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय.
हो
खूप छान, लहान मुलांना समजण्यास एकदम सोपे जाणार आहे.
हे बघा इकडे आहे यसाजी कंक किंवा हत्तीबरोबर त्यांनी लढाई केली होती, त्यांचं इथे प्रतिमा उभारलेली आहे. हिरकणी, हिरकणी कडा उतरून जी गेली होती तिची इथे प्रतिमा उभारलेली आहे. पुढे कोंडोजी फर्जंद साठ मावळ्यांना घेऊन ज्यांनी पन्हाळा गडाची मोहीम फत्ते केली होती.
हा आहे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो फोटो, तो शिवराज अभिषेक, शिवराय अभिषेक अभिषेक आहे ना भाई. हा बघा इकडे. आणि पुढे आहे हे काय, शिवराज्य अभिषेक सोहळा.
शिवराज्याभिषेक सोहळा,
फोटो खूप मोठा आहे म्हणून आपल्याला लांब जावं लागेल. मला दिसतो की नाही माहिती नाही. हे बघा दिसला. आता पुढे
धर्मवीर स्वराज्य रक्षक
धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज, जे यांनी वाघाबरोबर लढत दिली होती,
सिंह आहे.
सिंहाबरोबर लढत दिली होती, ती प्रतिमा इथे उभारलेली आहे. आणि त्याच्या पुढे आहे महाराणी ताराबाई, ज्यांनी स्वराज्याची मोहीम हाती घेतली होती महाराजांच्या नंतर, संभाजी महाराजांच्या नंतर महाराणी ताराबाई, त्यांची पण इथे प्रतिमा घोड्यावर लढताना उभारलेली आहे. आपल्याला पूर्ण फिरून झालेलं आहे.
राजाराम महाराजांची पत्नी,
<clears throat> चला,
संभाजी महाराजांची पत्नी येसुबाई,
संभाजी महाराजांच्या नंतर
राजाराम महाराजांची पत्नी.
नाही महाराणी ताराबाई.
हा मग हे बघ ना, छत्रपती राजाराम यांच्या पत्नी
हम्म
आणि हंबीरराव मोहिते यांची कन्या.
हम्म आता आपण फिरून आलेलो आहे आता परत दरवाजाकडे. ठीक आहे, हे बघा तुम्हाला दिसेल मंदिर. आता आपण फिरून आलेलो आहे, आता आपण जाऊया वर. आता वर जाऊया. खाली कार्पेट टाकलेलं आहे पाय भाजू नये म्हणून. बघा लांबपर्यंत पसरलेलं आहे ते. आणि वरून कसं दिसते बघा, दिसते.
बुरुज तयार केले, बुरुज.
चार बुरुज तयार केले त्यांनी छोटे छोटे. हे बघा मंदिर. आता ना वर चाललोय, वर चालतोय आपण आता. ड्रोन उडवलाय बघ त्याने.
हम्म.
ठीक आहे, केदार आलेला आहे.
दोन्ही उडवलं एकदम.
केदारने मला फोन केला होता, इगतपुरीला नाश्त्याला चालले ते लोक. जाऊया का?
नाश्त्याला इगतपुरीला काय वेळ लागले काय?
हा, नाश्ता आपल्या एवढा लांब इगतपुरीला नाही नाश्ता करायला नाही जायचंय.
परवडणार नाही आपल्याला.
ठीक आहे,
संध्याकाळी अजून एक जायचं एका ठिकाणी.
ड्रोन उडवलेला आहे, ड्रोन उडतोय बघा वरती.
हे बघा, तुम्हाला दाखवतो, छानपैकी कार्पेट टाकलेले पाय बाजू नये म्हणून, आणि मस्तपैकी इथे कडा वगैरे बनवलेली आहे बघा. म्हणजे जसं किल्ल्याला स्वरूप देतात तसंच किल्ल्याचं स्वरूप इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक छोटासा बुरुज आहे. हा बघा, हा बुरुज आहे, है ना. खोबण पण बनवलं आहे तिकडे किल्ल्यासारख्याच, आणि ऍक्च्युली दगडच वापरलेला आहे. हे बघा, ऍक्च्युली दगडच वापरलेला आहे. छान. आणि तिथे पण बघा बुरुज आहे. आपण असं एक चक्कर मारूया. हा मंदिराच्या मागचा भाग आहे. हे बघा, छान. आपण पण ड्रोन घेऊया. ड्रोन शॉटने खूप छान वाटलं असतं, पण आपलं पण टार्गेट ठेवलंय, जोपर्यंत आपलं पाच हजार सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत आपण ड्रोन बाय करायचा नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीला आम्ही टार्गेट ठेवतो, ती अचीव्ह करायला मग आपण तेवढं जास्तीत जास्त मेहनत करतो. आपण आता मागच्या बाजूला आलेलो आहे. हे बघा, शिडी पण आहे. समजा वरती साफसफाई वगैरे काही करायचं असेल तर त्यांनी शिडी पण शिड्यांची रचना रचना करून ठेवलेली आहे. चला, असं फील होतंय का जसं काय किल्ल्यावरच फिरतोय का. यापुढे आता आपण पहिला, दुसरा, तिसऱ्या बुरुजावर आहे. तिसरा बुरुज आलेला आहे. हे बघा, खाली सिमेंटचं बांधकाम केलेलं आहे त्यांनी खाली, आणि वरती दगडाचं बांधकाम आहे. हे बघा, हा बघा बुरुज दिसला. हा बुरुज आहे. काय नाही, हे हे बोलतोय, हे हे दगड आहे, हे दगड आहे. आणि जे दुसरं जे आहे ना मध्ये मध्ये लावलेलं आहे, हे बघा, हे दगड आहे रे.
खालती खालती
हे जे खालचं जे आहे हा दगड नाहीये,
हे दगड.
पीओपी वाटतं, तो वरचा दगड आहे. हे जे बाकीचे बुरुज वगैरे बनवलेत, बाकी सगळं दगडाचं आहे, भक्कम बांधकाम आहे, म्हणजे परमनंट झालं तर वर्षानुवर्ष काही होणार नाही त्याला. कसं वाटलं ग? आवडलं? जोरात बोल की जरा, आवाज तर जाऊ दे, लय स्लो बोलते तू यार.
आवडलं आवडलं आवडलं, खूप छान. पण आपण कसं गड किल्ले करतो ना, तर त्याच्यामध्ये जो जीव आहे ना
हम्म हा ते म्हणजे याला म्हणजे या मंदिराला म्हणजे किल्ल्याचा स्वरूप किल्ल्याचा स्वरूप द्यायचा प्रयत्न केलाय.
ते वेगळंच आहे.
ठीक आहे, प्रयत्न खूप छान केला, पण जसं
प्रयत्न खूप छान आहे.
किती जरी प्रयत्न केला किल्ल्यासारखं बनवायचा तर किल्ले पण किल्ल्याचा जीव येणार नाही याच्यामध्ये, फील तो येणार नाही, वाईब्स ते नाही येणार.
तरी महाराजांचे जे आहे ना, ते वाईब्स असतात ना महाराजांचे ते, म्हणजे असं प्रत्येक म्हणजे आता आपण नाही नाही म्हणता आपण किती गडकिल्ले केले आहेत.
पण आहे.
हा, तर गडकिल्ले एवढे केलेत आपण, त्याच्यामध्ये जो आपण वरच्या टोकाला पोचल्यानंतर जो वाईब येतो ना, जो क्षण असतो ना महाराजांच्या मूर्तीकडे बघून जीवात जीव येतो. हा, फायनली आपण इथे पोचलोय.
आता हा आपला आलेला आहे चौथा बुरुज.
तो
ठीक आहे, हे बघा दिसतोय तुम्हाला. यावेळी मी नेहमीप्रमाणे थोडा इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेक नाही करायचा आहे, परत व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त आपलं प्रेझेंट दिसलं पाहिजे, त्यामुळे त्याप्रमाणे शूट करायचा प्रयत्न करतोय. आता आता कसा शूट झालाय मला माहिती नाही आहे. बघा हा चौथा बुरुज आहे, कारण की जरा मी अजून व्हिडिओमध्ये शूटमध्ये शूट करायच्या ह्याच्यामध्ये जरा इम्प्रूव्हमेंट करायचा प्रयत्न करतोय. आता माणूस हळूहळू शिकतो ना, शिक जन्माला तर शिकून येत नाही, काय बोलते. आणि आमच्या फोटोग्राफर आहेत नाही बरोबर गायडन्ससाठी, आपले फोटोग्राफर आहे भाई एक नंबर. हे सगळे शॉर्ट्स बीट्स टाकायचं काम तिचंच आहे, तीच करते, मी नाही करत. माझं काम तर व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, अपलोड करणं, बस. चला उतरूया खाली, चला या खाली. असं बघायला गेलं तर ना ऑफिस आहे, असं बघायला गेलं आपण सगळं शूट केलंय. फिरून परत आपण दरवाजाकडे आलेलो आहे आणि हे मंदिर आहे. ठीक आहे, आता बाहेर जाऊया आपण. आता गर्दी झाली, मग अशी गर्दी नव्हती, आता गर्दी आली आहे, म्हणजे सहल आली वाटतं काय माहिती स्कूलची बहुतेक. चला आता आपण बाहेर जाऊया, बाहेरून बघूया. चलूया, बाहेरचं पण आहे ना. या बाजूला आपण शूट केलं नव्हतं बाहेर, हे बघा दाखवतो. थंड पाण्याचे पाय गरम झाले आणि बाहेर आलेलो आहे मी. हे बघा दरवाजा, ठीक आहे. आणि खूप छान बनवलेलं आहे या लोकांनी, तर खूप छान म्हणजे एकदम मस्त. आता नवीन नवीन आहे म्हणून जरा ते किल्ला नवीन नवीन आहे म्हणून ते जरा एकदम चकमक चकमक वाटतोय. थोडासा जरा ते प-, थोडा काही काळा काही वर्षानंतर जरा ते किल्ल्याचा कलर जरा तो दुसर दुसर झाला ना, म्हणजे यांचा ते भिंती त्यांनी कलर मारलाय, मग ते ओरिजिनल किल्ल्यासारखं दिसणार. आता एकदम नवीन नवीन पेंट केलेलं असं दिसतंय ना ते. थोडा काळानंतर त्या थोडंसं जुनं झालं ना, परफेक्ट त्याला किल्ल्याचं रूप येणार आहे, कारण किल्ल्याचा कलर थोडासा मळकट असतो त्याच्यामुळे. ठीक आहे, आता आपण चला, सूर्य त्या बाजूला आहे, सूरज दादा त्या बाजू उलट्या साईडला आहे, त्याच्यामुळे हे बघा सूर्याच्या ऑपोजिट आहे बरोबर आपण. ठीक आहे, आता इथे एक शंकराच्या, शिवशंकराची मूर्ती पण आहे इकडे, तुम्हाला दाखवतो बघा इकडे. रात्री खूप छान दिसत असेल कारण सगळे सगळे लाईट्स वगैरे लावलेले आहेत. ठीक आहे, आता इथे श-, शंकर महादेवाची मूर्ती आहे इकडे. आता तुम्हाला कशी दिसेल मला माहिती नाही, हे बघा कॅमेरामुळे ते दिसणार नाही कारण की सूर्य येतोय त्याच्यामुळे. दिसली? चला, फायनली आमचं संपलेला आहे प्रोग्राम, संपलेला आहे फोटो काढूनचा.
प्रोग्राम संपलेला आहे आजचा.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा.
नक्की कमेंट करून सांगा.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येतील. खूप छान आहे, आम्हाला खूप मजा आली. खूप दिवस झाले येईल येईल म्हणतोय पण काही यायला भेटलं नाही, योग नव्हता.
योग नव्हता पण आम्हाला योग होता आज.
आज योग आलेला आहे. आज ग्रहण असून सुद्धा बाहेर पडू नये मला सांगितलं होतं, बाहेर पडलेलो आहे आणि ठीक आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय शिवराय.